नमस्कार, मी रजनी संजय सावकारे, अध्यक्ष, प्रतिष्ठा महिला मंडळ. प्रतिष्ठा महिला मंडळातर्फे भुसावळ शहरामध्ये आम्ही डान्स कॉम्पिटिशन आयोजित केलेलं होतं. वेगवेगळे वयोगटातील सोलो परफॉर्मन्स आणि ग्रुप परफॉर्मन्स अशी कॉम्पिटिशन आम्ही आयोजित केलेली होती. रिस्पॉन्स इतका छान मिळाला की 4 तारखेला आम्ही त्याचे ऑडिशन्स घेतले आणि त्यातून सिलेक्ट झालेली लोकांची आज आम्ही फायनल कॉम्पिटिशन घेतली. भुसावळ शहरातून आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि चार वयोगटातील वेगवेगळ्या मुलांचे आणि महिलांचे आम्ही सोलो परफॉर्मन्स घेतले. त्याचबरोबरीने सात ग्रुप्सचे आम्ही फायनल कॉम्पिटिशन इथे घेतली आणि त्याचबरोबरीने आम्हाला भुसावळमधून जितका छान प्रतिसाद मिळाला त्याबद्दल आम्ही खूप खूप भुसावळकरांचे आभारी आहेत. या सगळ्या कार्यक्रमामध्ये मोलाचं सहकार्य आम्हाला सागर पचरवाल यांनी केलं, त्यांच्या टीमनी केलं. त्याचबरोबरीने माझी प्रतिष्ठा महिला मंडळाची संपूर्ण टीमनी ह्या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खूप परिश्रम घेतले. त्याचबरोबरीने वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन आणि सहकार्य आमच्या रश्मीजी शर्मा यांच्यातर्फे मिळतं, तर मी त्यांचे देखील खूप खूप मनापासून आभार मानते आणि भुसावळकर आणि ज्यांना ज्यांना प्राईज मिळालेलं आहे त्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून कौतुक करते. धन्यवाद.